बिघडलेली आहे मागच्या दोन तीन वर्षात प्रशासक काळामध्ये, तिला पुन्हा एकदा तातडीने सुरळीत करणं हे आमच्या सगळ्यांच्या समोर एक आव्हान असणार आहे. विशेष करून मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण नगरपालिकेमध्ये आणि एकंदरीतच शहरात झालं त्याला देखील पूर्ववत करणं हे आमच्या समोरचं एक आव्हान असणार आहे आणि ते निश्चित आम्ही योग्य रीतीने पार पाडू. आज आपल्याला या ठिकाणी यासाठी निमंत्रित केलेलं आहे की संगमनेर सेवा समितीच्या नावाने आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे, जी सेवा समिती संगमनेरकरांना पुढील पाच वर्ष त्यांची सेवा करेल. नगरसेवक म्हणजे हे खरं तर जनसेवक असतात. जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता. आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या, जे अनुभवी असतील, त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील, काही तरुण असतील, काही उच्च शिक्षित असतील, असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता. आणि म्हणून त्या प्रयत्नांनी आज ही सगळी टीम या ठिकाणी आपल्या समोर सादर करताना मला विशेष आनंद होतोय. आमचे उमेदवार जे आहेत ते अनुभवी आहेत, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आपले जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित असतील, चांगल्या घरातले असतील, चांगल्या चारित्र्याचे असतील, कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय. खरं तर आज प्रभाग क्रमांक एक मधून ज्या शिक्षणाने डेंटिस्ट आहे, म्हणजे दातांच्या डॉक्टर आहेत, परंतु दातांच्या डॉक्टर बरोबरच त्यांनी खरं तर डॉक्टर शिक्षण क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं आहे. ग्रामोदय ट्रस्ट नावाचं जे शिक्षण संस्था आहेत त्या त्या चालवतात, त्याच्यामध्ये त्या सक्रिय आहेत. लहान मुलांसाठी विशेष करून त्यांचं काम आहे, लहान मुलं आणि शालेय शिक्षण याच्यावर त्यांचं काम आहे. आणि त्यांचा जन्म तसा चेन्नईचा आहे, त्याच्यामुळं ते जरी सांगलीला त्यांचं माहेर असलं तरी त्या जन्माने चेन्नईचे आहेत, त्याच्यामुळं त्यांचे मराठी, हिंदी, इंग्लिश बरोबर तमिळ भाषेवर देखील त्यांचं प्रभुत्व आहे आणि त्याच्यामुळं अनेक भाषा त्यांना येतात आणि अनेक पद्धतीने उच्च शिक्षित आहेत. परदेशात देखील त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या काम करतील असं मला खात्री आहे. त्यामुळे हे सगळे जे परिचय आपल्याला करून देण्यासाठी आज खरं तर बोलवलं होतं, कारण एक शब्द आम्ही खरं तर नामदार थोरात साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी आणि आम्ही दिला होता की उमेदवार आम्ही देत असताना ते जनतेच्या मनामधले चांगल्या चारित्र्याचे, उच्च शिक्षित, तरुण, अनुभवी असा सगळा बॅलन्स करून आम्ही उमेदवार देण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्या पद्धतीने अकरा अनुभवी आणि वीस जे आहे ते नवीन चेहरे देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने केलेलं आहे. ओबीसी असेल, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल शेड्यूल कास्ट असेल त्याच्यामध्ये देखील चांगले नावं देण्याचा प्रयत्न केला आहे. ओबीसीमध्ये देखील छोट्यातल्या छोट्या ओबीसी समाजापासून ते मोठ्यातल्या मोठ्या ओबीसी समाजापर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आम्ही या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे. सगळ्यांना आम्ही इथं संधी दिलेली आहे. हे सगळे लोक मिळून मी आपल्याला निश्चितपणाने खात्री देतो की जे विजन आम्ही मांडतो आहे, जे खरं तर लोकांच्या अभिप्रायातून जो जाहीरनामा आपण करणार आहे, Sangamner two point zero, two point O ज्याला आपण म्हणतो, ते आपण जे करणार आहे ते सगळं करण्यासाठी मला निश्चित खात्री आहे की हे सगळे जे टीम आहे या जरी त्याच्यामध्ये सोळा महिला असल्या, पंधरा पुरुष असले तरी महिलासुद्धा अत्यंत अग्रेसरपणे काम करतील आणि चांगल्या पद्धतीने ही नगरपालिका चालवतील आणि संगमनेर शहराला पुन्हा एकदा एक मोठ्या प्रमाणावर वैभव प्राप्त करून देण्याचं काम संगमनेर सेवा समिती करेल. आमचं चिन्ह जे आहे ते सिंह आहे. आम्ही सिंह चिन्हावर ही निवडणूक खरं तर लढवत आहोत. त्यामुळे संगमनेरकरांना मी आवाहन करतो की तीन मतं आपल्याला द्यायची आहेत, नगराध्यक्षासाठी एक द्यायचं आहे आणि नगरसेवकांसाठी दोन मतं आपल्याला द्यायची आहेत. हे तिन्ही मतं आपण सिंह या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून द्यावे असं आपल्याला सगळ्यांना मी विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि काही स्थानिक लोकांच्या काही तिथं अडचणी असतात किंवा कोणीतरी जाऊन बसतं, काहीतरी होतं म्हणून ते बंद पण काही लोक ठेवतात, त्याच्या चाव्या लावून ठेवतात काही लोक त्याला. परंतु हे जे गार्डन आहे हे पण एक आदर्श गार्डन आहे म्हणून मुद्दाम इथं ठेवलेली आहे. मागची जी पत्रकार परिषद आपण घेतली होती ती पत्रकार परिषद तुम्हाला जिथं निळवंड्यावरून पाणी येतं तिथं पंपिंग स्टेशनला ठेवली होती. आजची पत्रकार परिषद ही इथं गार्डनमध्ये ठेवली, जिजामाता गार्डन. आणि विश्वासराव मुर्तडक या भागाचे नगरसेवक आहेत आणि त्यांनी हे गार्डन अत्यंत चांगल्या पद्धतीने मेंटेन केले. आता दुपारची वेळ आहे म्हणून ठीक आहे, नाही तर संध्याकाळी इथं उभं राहायला जागा नसते. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं सगळे इथं खेळायला येतात. असे पस्तीस गार्डन जे आहेत ते आपल्या संगमनेर शहरात आपण मागच्या काळामध्ये केलेले आहेत.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.